श्रीराम. परमार्थाची वाटचाल करत असताना किंवा अद्वैत ग्रंथ वाचत असताना काही शब्द आपल्याला येतात, ते आपण समजून घेण्याचा प्रयत्न करतो आहोत. त्याच्यामध्ये मुख्यतः जो एक विचार येतो तो असा येतो की क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ, प्रकृती आणि पुरुष, शिव आणि शक्ती, किंवा 15व्या अध्यायात जो आलेला आहे क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तम, हे सामान्यतः जवळजवळ शब्द आहेत. थोडा थोडा फरक आपण समजून घेऊ. क्षेत्र आणि क्षेत्रज्ञ म्हणजे सुद्धा काय, तर क्षेत्र म्हणजे हे देह, देह मनबुद्धी जी आहे ती, आणि त्यात राहणारा क्षेत्रज्ञ म्हणजे आत्मा. आता क्षेत्राचा विचारही करायचा आहे, क्षेत्रज्ञाचा विचारही समजून घ्यायचा आहे. त्याचं कारण आपल्याला क्षेत्रापासून क्षेत्रज्ञापर्यंत वाटचाल करायची, म्हणजे आपण कुठं आहोत हे कळायला पाहिजे आणि आपल्याला कुठं जायचं आहे, पोचायचं आहे हे कळायला पाहिजे. तर आता हे क्षेत्र क्षेत्रज्ञ विचार 13व्या अध्यायात आलेला आहे. आता प्रकृती पुरुष विचार हा सांख्य विचार म्हटलेला आहे. ह्याच्यामध्ये देखील प्रकृतीला सोडून पुरुषाकडे जायचं आहे, म्हणजे प्रकृतीला दूर सारायचं आहे आणि पुरुषाकडे जायचं आहे. आणि मग पुरुषाचा शोध लागल्यावर मग लक्षात येतं की प्रकृती आणि पुरुष दोन नाहीत, पुरुषच प्रकृती झालेला आहे. पण त्या पुरुषाला शोधण्यासाठी प्रकृती दूर करावी लागते. शिवशक्तीमध्ये शिव आणि शक्ती दूर करायची नाहीत. तो जेव्हा शांत आहे तेव्हा शिवरूप आहे आणि तो जेव्हा कार्यान्वित होतो तेव्हा शक्ती होते. म्हणजे शिवच शक्तिरूप होते. म्हणजे जसं सर्प आहे, बेटोळं घालून बसलेला आहे, तो शिव आहे. तो जेव्हा चालायला लागला की त्याला शक्ती असं म्हटलं जातं. त्यामुळे शिव आणि शक्ती वेगळी वेगळी नाही आहेत, शिवशक्ती एकरूपच आहे. तसं 15व्या अध्यायात क्षर, अक्षर आणि पुरुषोत्तम जो म्हटलाय तो पुरुषोत्तम हा उत्तम पुरुष आहे. आणि त्याला जेव्हा क्षर आणि अक्षर उपाधी येते तेव्हा तो प्रकृतीवर येतो, जीवभावावर येतो. आणि म्हणून जेव्हा अर्जुनाने प्रश्न विचारला की तुझं मूळ रूप दाखव, तेव्हा भगवंतांनी त्याला क्षर उपाधी काय समजावून सांगितली, अक्षर उपाधी काय समजावून सांगितली, आणि मग निरुपाधिक माझं रूप कसं आहे ते तू समजावून घे. कारण निरुपाधिक रूपाच्या ठिकाणी कुठलीच उपाधी नाहीये, तोच फक्त आहे, त्याच्याखेरीज दुसरं काहीही नाही. त्यामुळे हे शब्द जे येतात हे आपण नीट समजावून घेतलं पाहिजे. आता क्षेत्र म्हटल्यानंतर क्षेत्राशी काय संबंध येतो आणि कोणकोणते शब्द येतात हे आपण बघू.
क्षेत्र जे आहे म्हणजे देह आहे, ते पंचमहाभूतांचं बनलेलं आहे. आणि म्हणून सगळी शास्त्र जी सांगितली आहेत, 6 शास्त्र आहेत, निरनिराळे विचार जे सांगितलेले आहेत, त्याच्यामध्ये निरनिराळे वाद जे म्हटलेले आहेत, परिणामवाद आहे, त्यानंतर चिद्विलासवाद आहे, मायावाद आहे, हे सगळे वादसुद्धा हा जो विचार आहे हा निरनिराळ्या ज्ञानी पुरुषांनी आपापल्या पद्धतीनं मांडलेले शब्द आहेत. एक जण म्हणतो ब्रह्मसत्यम जगन्मिथ्या, मायावाद. मायावाद याचा अर्थ खोटंच सगळं असं नव्हे, ते बदलणारं आहे असा लक्षात घ्या. परिणामवाद आहे, दुधाचं दही होणं परिणामवाद आहे, दूधच दही झालंय. विवर्तवाद म्हटलंय म्हणजे दोरीवर सर्प भासणं, भासणं आहे ते. ज्ञान झालं की लक्षात येतं की सर्प नाहीच आहे, फक्त दोरी आहे. आणि चिद्विलासवाद जो म्हटलेला आहे त्याच्यामध्ये सर्वच परमात्मा आहे, परमात्म्याखेरीज दुसरं काहीही नाही. जे 9व्या अध्यायात सांगितलेलं आहे, 7व्या अध्यायातही सांगितलेलं आहे की मत्तः परतरम नास्ति किंचित अस्ति धनंजय, मायाखेरीज दुसरं काही नाही. किंवा मया ततमिदं सर्वं जगद अव्यक्त मूर्तीना, मीच सगळं झालेलं आहे. मत्स्थानी सर्व भूतानी, सगळे जे सांगितलेलं आहे, ऐश्वर्योग सांगितलेलं आहे, ह्या सगळ्यामध्ये तेच सांगितलेलं आहे की सर्व काही मीच भरून आहे. परंतु त्याच्या आधी क्षेत्राचा विचार करताना पंचमहाभूत म्हणजे पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश हे पंचमहाभूतांचा देह बनलेला आहे. आता या देहामध्ये काय काय आहेत? देह आहे, इंद्रिय आहेत, मन, बुद्धी, या सगळ्या जीवात्म्याच्या उपाधी आहेत. जीवात्मा हा वस्तुतः आत्माच आहे, पण उपाधी घेतल्या की तो जीवभावावर आला, उपाधी टाकल्या की जीव हा आत्मरूप झाला. हे आपल्याला म्हणायला जितकं सोपं आहे तितकं व्हायला अवघड आहे. टाकल्या म्हणजे टाकत नाही ना, सुटत नाही ते. आता ह्याच्यामध्ये देहात काय आहेत? दश इंद्रिय आहेत, 5 कर्मेंद्रिय आहेत, 5 ज्ञानेंद्रिय आहेत. आता 5 कर्मेंद्रियामध्ये हात, पाय, वाणी, गुद आणि शिश्न, 5 कर्मेंद्रिय आहेत. आणि ज्ञानेंद्रियामध्ये कान, नाक, त्वचा, जिव्हा हे सगळे जे आहेत हे 5 ज्ञानेंद्रिय म्हटलेले आहेत. आता ह्या ज्ञानेंद्रियांचे विषय काय आहेत? इंद्रियार्थ ज्याला म्हटलंय, शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध, हे 5 ज्ञानेंद्रियांचे 5 विषय सांगितलेले आहेत. शिवाय काय आहे देहामध्ये? शिवाय त्रिगुण आहेत, सत्व, रज आणि तम. ह्या 3 गुणाखेरीज कुठलाही पदार्थ नाही असं स्पष्ट म्हटलेलं आहे. कुठल्याही गोष्टीमध्ये 3 गुण असणारच, कमी जास्त प्रमाण असेल तशी त्याची प्रकृती असेल.
आणि तीन दोष आहेत, वात, पित्त आणि कफ. हे प्रत्येकात कमी जास्त प्रमाणात असणारच आहेत. जो जास्त असेल त्याप्रमाणे आपण त्याला म्हणू ही कफाची प्रकृती आहे किंवा कफपित्ताची आहे, वातपित्ताची आहे. पण प्रत्येकामध्ये हे गुण दोष आवश्यकच आहेत आणि त्यामुळेच देह चालतो. म्हणून पूर्णपणे टाकले असं होत नाही आहे. तसे सप्तधातू आहेत, रसरक्त मांस मेद अस्थि मज्जा आणि शुक्र किंवा ओज म्हटलेला आहे. तर हे सगळे धातू हे देहात असणारच. हे सगळ्याच मिळून एक कडबोळ ज्याला म्हणू असं सगळं मिळून हा देह बनलेला आहे. म्हणून डॉक्टरी एका वैद्यकीय शास्त्रामध्ये या सगळ्याचं ज्ञान असणं आणि त्याच्यात काही बिघाड झाला तर ते दुरुस्त करणंच याला डॉक्टर वैद्य म्हटलं जातं. हे ज्ञान त्यांनी मिळवायचं आहे आणि आपलं शरीर योग्य राहील असा त्यांनी प्रयत्न ठेवायचा आहे, आपणही तो करायचा आहे. आता त्याला नवद्वार म्हटलेलं आहे या देहाला. हा शब्द गीतेमध्ये आलेला आहे. नवद्वार कोणती असं जर म्हटलं तर डोळे दोन, कान दोन, नाकाचे दोन जी भोकं आहेत ती, त्यानंतर तोंड, गुद आणि शिश्न, ही सगळी नवद्वार आहेत. या नवद्वाराचा देह बनलेला आहे. आता नासिकाग्र असा शब्द जेव्हा ध्यानाच्या अंगाने येतो तेव्हा नासिकाग्र म्हणजे काही मंडळी इथं बोट दाखवतात, हे नासिकाग्र म्हणतात आणि इथं लक्ष ठेवायला सांगतात. हे बरोबर नाही. नासिकाग्र म्हणजे या दोन्ही भुवया ज्या ठिकाणी मिळतात तिथं हे सांगितलेलं आहे आज्ञाचक्र, आणि हे बरोबर आहे. सर्व गीतेमध्ये देखील तेच सांगितलं आहे, ज्ञानेश्वरांनी तेच सांगितलेलं आहे. पण ज्याला माहिती नाही ते कुठंतरी इकडे लक्ष ठेवायला सांगतात आणि त्यामुळे जन्मभर ध्यान करून देखील असा उपयोग होत नाही आहे. त्यामुळे नासिकाग्र काय आहे आणि त्या ठिकाणी दृष्टी स्थिर करायला सांगितलेलं असतं. आता ह्या देहाच्या आधाराने षड्रिपू कोणकोणते राहतात? काम, क्रोध, लोभ, मोह, मद, मत्सर, हे जे आहे ते षड्रिपू आहेत. हे षड्रिपूच आपल्याला आत्मबोधाच्या आड येत असतात. आणि आपल्याला जर काही करायचं असेल तर हे षड्रिपू ज्या मनाला, बुद्धीला लागलेले आहेत, विशेषतः मनाला, बुद्धी पुष्कळ सात्विक आहे परंतु ती देखील कुबुद्धी होऊ शकते मनाच्या नादी लागल्यामुळे. पण हे जर विकार काढता आले तर आपलं मन शुद्ध. म्हणून सगळी साधना हे विकार काढण्यासाठी आहे, चित्तशुद्धीसाठी आहे. आणखीन एक शब्द वापरला जातो, चार वाणी, वैखरी, मध्यमा, पश्यंती आणि परा. वैखरी म्हणजे जिभेने आपण जे बोलतो ते, मध्यमा कंठस्थ आहे, पश्यंती आहे आणि परा नाभीपासून सांगितलेलं आहे. नाभीपासून परेचं स्थान आहे म्हटलंय, तिथून शब्द येतो म्हटलेला आहे. आणि परेहून परते, या परेच्याही पलीकडचं जे ठिकाण आहे तेथे राहू निरंतर. आपल्याला जर काही करायचं आहे तर या चारी वाणीच्याही पलीकडे जाऊन बसायचं आहे. जिथं शब्दच नाही शब्द हा गुण आकाशाचा, म्हणजे हे पंचमहाभूतही जिथं नाहीत, या चार वाणीही जिथं नाहीत, अशा सगळ्याच्या पलीकडे जाऊन आपल्याला बसायचं आहे साधनेने. अर्थात हे काही 24 तास बसणार नाही आपण. लक्षात यायचं आपलं स्वरूप काय आहे ते, पुन्हा देहभावावर येऊन आपल्याला सगळी कामं करायची आहेत. सारखाच जर तिथं बसला तर देह पडून जाईल. त्यामुळे देहाची आपल्याला गरज आहे. आणि म्हणून ज्याच्या हातात ते असतं तेव्हा त्याला वाटतं की जेव्हा आपलं काम संपलेलं आहे तेव्हा असे संत मग या देहाच्या पलीकडे जाऊन बसतात, देह सोडून देतात, देह पडतो. ते त्यांच्या हातात गोष्ट आहे, सामान्य माणसाचं ते काम नाही. साधकांनी देखील काय आहे स्वरूप ते समजायचं आहे, पुन्हा खाली येऊन आपली कामं करायची आहेत असं सांगितलंय. त्यामुळे या चार वाणी या समजून घ्यायच्या. म्हणजे क्षेत्रासंबंधीचा जो विचार आहे तो सगळा आपण थोडासा बघितला. आता आपण जी साधना करतो त्या साधनेमध्ये ध्यान, नाम याला विशेष स्थान आहे, कारण ध्यानानेच आपल्याला आत्मदर्शन होतं असं म्हटलेलं आहे. तर त्याच्यामध्ये जे जे काही गोष्टी येतात ते आपण समजून घेऊया. की एक तर कुठलाही व्यक्ती, माणूस हा चार पातळ्यांपैकी कुठंतरी एक असतो. त्याचं वर्णन दासबोधात जास्त चांगलं केलं आहे. बद्ध, मुमुक्षु, साधक आणि सिद्ध. हजारातले 999 म्हणायला हरकत नाही, बद्धच असतात. संसार, घर दार, खाणं, पैसा, बस तिथं बसलेले असतात. त्या बद्धातून थोडा मुमुक्षु होतो. त्या लक्षात यायला लागते की हे काही जीवन खरं नाही, काहीतरी आपल्याला मिळवायचंय, काहीतरी वेगळं आपल्याला करायचंय. म्हणून मुमुक्षीचे लक्षण दासबोधात स्पष्ट वर्णन केलेले आहे. त्याला थोडं कुठंतरी एक आर्तता येते. ही आर्तता खालच्या पातळीवरची आहे की हे नाही आणि आपल्याला काहीतरी मिळवायला पाहिजे, म्हणून तो आर्त होतो. आणि मग तिथून मग आर्त जिज्ञासू अर्थार्थी ज्ञानी असं जे म्हटलेलं आहे. आणि आर्त झाल्यावर त्याला जिज्ञासा येते आणि तो शोधात लागतो की आर्तता कशाने मला येते, माझं स्वरूप काय आहे, मला कुठं जायचं आहे. म्हणजे मुमुक्षुत्वामध्ये त्याची शोधाशोध सुरू होते. आणि पुढे येते ती साधकावस्था. आणि इकडं अर्थाच्या अंगाने जिज्ञासा निर्माण होते. आणि मग अर्थार्थी तो ग्रंथाचे अर्थ शोधायला लागतो, सद्गुरू कुठे आहेत बघायला लागतो. जे साधकावस्थेमध्ये त्याला सद्गुरू भेटतात, त्यांची कृपा होते, तो अवगुण टाकायला लागतो, त्याचं जाणीव होते अवगुण आहेत टाकायला पाहिजेत. त्यामुळे अवगुण टाकणं, गुण मिळवणं हा सगळा साधकाच्या जीवनाचा प्रवास आहे. हा खूप दीर्घकाल आहे, अनेक जन्मसुद्धा असू शकतो, कारण ही चटकन सोपी गोष्ट नाही आहे. त्यामुळे साधकाची लक्षणं आपण जर बघितली दासबोधातली तर तो जवळजवळ सिद्ध असतो. पण साधकाच्या देखील पातळ्या आहेत पुन्हा, खालच्या पातळीवरचा, मध्यम पातळीवरचा, उंच पातळीवरचा.
सामान्य साधक जो असतो तो साधक म्हणतात तो थोडंफार काहीतरी थातुरमातूर साधना करत असतो. मला गुरूंची भेट झालेली आहे, मी काही करतो आहे, आणि जे काय थोडंसं साधना करत असतो तिथंच तो समाधानात असतो. मी करतोय काहीतरी, बस. तीव्र संवेग नसतो त्याला. आणि त्याच्यातून जरा त्याला निदान मध्यम संवेग निर्माण झाला तर मग जे असं असं त्याला वाटतं मग हळूहळू की हे जे काही करतोय बाकीचे खरं नाही, आपल्याला काहीतरी जे मिळवायचं आहे ते आपल्याला गाठलं पाहिजे, असा संवेग निर्माण होतो. आणि काही मंडळी 25 नाही 50 वर्षांनी जन्मभर आम्हाला गुरु भेटलेत, आम्ही एक अर्धा तास ध्यान करतो, आमचं बरं चाललंय, संवेगच तीव्र होत नाही. आणि असा जर संवेग तीव्र होत नसेल तर त्याची वाटचाल पुढं होत नाही, त्याच्यात प्रगती होत नाही. म्हणून तळमळ असं ज्याला म्हटलंय, आर्तता ज्याला म्हटलंय, असावी का नसावी? आर्तता असल्याशिवाय आपली साधनेत प्रगती होणार नाही. ते जे म्हटलंय चित्ती असो द्यावे समाधान, ते संसाराच्या बाबतीत म्हटलेलं आहे की जी परिस्थिती असेल त्याच्यामध्ये आपण समाधानात राहावं. पण साधनेच्या बाबतीमध्ये समाधान कधी असू नये. मला आणखी मिळालं पाहिजे, मला आणखी मिळालं पाहिजे, माझं ध्यान का लागत नाही, माझं नाम का रंगत नाही, मला हे का कळत नाही, असा सारखा ध्यास त्या जीवाने घेतला असेल तर उपयोग आहे. म्हणून तळमळ सुद्धा देखील दोन पातळीवरची तळमळ असते. एक तर माझी प्रकृती बदलली पाहिजे ही तळमळ पाहिजे, आणि मला परमेश्वराची प्राप्ती झाली पाहिजे ही तळमळ पाहिजे. आणि परमेश्वराच्या प्राप्तीची जी तळमळ आहे त्याला प्रकृती बदलली पाहिजे ही जी तळमळ आहे ही त्याला उपयोगी पडत असते. आता आहे तशी असू दे प्रकृती आमची, प्रकृतीच्या पलीकडेच जायचं आहे ना, मग कशाला प्रकृतीकडे लक्ष द्यायचं असं जर म्हटलं, काही साधक असं विचारतात, तर ती प्रकृती किमान पक्षी बदलल्याशिवाय परमेश्वराविषयी तळमळच निर्माण होणार नाही, बदलच होणार नाही. काही प्रमाणात तरी प्रकृती बदलायलाच पाहिजे. जो रजोगुण तमोगुण आहे तोपर्यंत साधनेविषयी प्रेम निर्माण होणार नाही, ग्रंथाचे अर्थ कळणार नाहीत. ग्रंथाचे खोल खोल अर्थ जर कळायला हवे असेल तर रजोगुण तमोगुण ह्याचा अर्थ देखील स्थूल जे विषय आहेत, व्यवहार जो आहे त्याच्यात तुम्ही जितकं डोकं घालाल तितकं तुम्हाला सूक्ष्म विषय कळणार नाहीत.
म्हणून साधना जर करायची असेल तर स्थूल गोष्टीतून लक्ष काढलं पाहिजे, आपल्याही बाबतीत आणि दुसऱ्याच्याही बाबतीत. म्हणून समाजसेवा करणारी, देशसेवा करणारी माणसं जरी म्हटली आपण तरी जोपर्यंत ती त्या स्थूल विषयात लक्ष घालून बसलेली आहेत तोपर्यंत त्यांना हा सूक्ष्म परमार्थ आकलन होणार नाही. म्हणून अगदी अरविंदांसारखे आपण जर संत बघितले, क्रांतिकारक, त्यांना सुद्धा जेव्हा त्यांनी म्हटलं की तुम्ही सगळं देशसेवा सोडून तुम्ही इथं काय येऊन बसलात, तर ते म्हणले ते होईल आता. त्याच्यातून ते बाहेर पडले. स्वरूपानंद सुद्धा देशसेवा करत होते, पण जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आता आपल्याला हे मिळवायचं आहे, पुढे प्रकृती त्यांची अशक्त झाली हे सोडा, पण ते राजकारणातून बाहेरच पडल्यामुळे. याचा अर्थ असा की जोवर तुम्ही स्थूल गोष्टीच्या मागं आहात तोपर्यंत तुम्हाला सूक्ष्म विषय कदापि कळणार नाही. म्हणून साधनेच्या बाबतीत सांगितलेलं आहे, वर्तमानपत्र वाचणं, सारखं बाहेरच्या जगात काय चाललंय थोडं बघावं काय चाललंय बघायला, कारण आपल्याला जगात राहायचं आहे म्हणून. पण त्याच्यावरची डिस्कशन्स, त्याच्यावरच्या चर्चा, आपली मतं प्रदर्शन फार करण्याच्या भानगडीत पडू नये, कारण जग हे असंच चालणार आहे. तुम्हाला काय मिळवायचं आहे ते जर मिळवायचं असेल तर ह्याच्यातून आपण चित्त बाहेर काढलं पाहिजे, तर ते मिळणार. दोन्ही गोष्टी एका वेळा होऊ शकत नाहीत. त्यामुळे अशा वेळेला सुद्धा खरं म्हणजे साधक दुसऱ्याच्या उपयोगी जरी पडत असला तरी त्याला सांगावं लागतं काही वेळेला की देहाच्या अंगाने आता जी धावाधाव चालली आहे तशा आत्मिक सामर्थ्य मिळव. आत्मिक सामर्थ्य जर तुला मिळवता आलं तर तुला देहाने कुठे न जाता देखील बसल्या जागेवर तुझ्यामध्ये ती शक्ती येईल की तुझी जशी इच्छा असेल, अर्थात तुझी इच्छा दुसऱ्याच्या कल्याणाचीच असणार, पण बसल्या ठिकाणी देखील तुझी ती कामं होऊ शकतात. कारण तुझं हल्लीच्या शब्दात शब्द वापरायचा तर वशिला परमेश्वराजवळ असल्यामुळे भक्त जे काय म्हणतो ते भगवंत करतो. अर्थात भक्त काही भगवंताच्या सगळ्या गोष्टी ढवळाढवळ करायला जात नाही, पण जर एखाद्या वेळा त्यांनी काही साकडं घातलं तर भगवंत ते पूर्ण करतो. त्यामुळे शहाण्या माणसाने अशी धावाधाव न करता आपलं स्वतःचं सामर्थ्य असं वाढवलं पाहिजे. जीवाने आत्म्याशी एकरूप झालं पाहिजे, जे बसल्या ठिकाणी देखील ते होऊ शकतं. संत कुठं काय असे धावत पळत होते का? काही नाही. स्वरूपानंद आपल्या ठिकाणी हंतरुणावर पडलेले असायचे. तथापि त्यांना जे काही कुणासाठी करायचं असेल ते इच्छा मात्रे करून होत राहतं. किंबहुना त्यांच्या पश्चात देखील असं लक्षात येतं, त्यांच्या समाधीस्थानी गेलं तर एखाद्याला प्रेरणा होती अमुक ठिकाणी जावं, तो सद्गुरूच्या शोधात असला तर त्याची सद्गुरूंची भेट मिळून जाते, तिथून त्याला पुढचं मार्गदर्शन मिळतं. ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या घडत राहतात. त्यामुळे त्या दिशेनं त्यांनी जर करत राहिला तर त्याला ते मिळू शकतं.
आता एक आपण म्हणून म्हटलं, साधकाच्या जीवनामध्ये त्याला जर काही करायचं असेल तर मध्यम संवेग आणि तीव्र संवेग पाहिजे. आणि मग तिथून साधक आणि सिद्ध. साधक हा जवळजवळ सिद्धच असतो, परंतु पुढे त्यांनी म्हटलंय ज्ञान दासबोधात ओवी आहे, संदेहाची निवृत्ती झाली की तो सिद्ध होतो. तो पण कुठेतरी संशय असतो साधकाला की आपण झालो का, आपण पोचलो का, काय अजून आपल्या आड येत आहे. आणि सिद्ध पुरुष झाला की तो म्हणतो तेच ते मला मिळालं, मला कळलं माझं स्वरूप काय आहे ते. आता तो बोध दृढ होण्यासाठी तो साधना करतच राहतो. म्हणून संत देखील साधना करतच राहतात. आणि बोध दृढ जरी झाला तरी त्यांना ते सहजच वळण पडलेलं असतं. ते म्हणतात ध्यान नाही करायचं तर करायचं काय, मग नाम नाही घ्यायचं तर मग घ्यायचं काय, काय बोलायचं आहे. त्यामुळे त्यांचं ध्यान नामादी साधना, गीता ज्ञानेश्वरीचं वाचन काय राहतं म्हणाल तर पुनःप्रत्ययाचा आनंद मिळतो. त्यांनी जो अनुभव घेतलेला असतो तो अनुभव त्या ज्ञानेश्वरीच्या गीतेचे श्लोक, ज्ञानेश्वरीच्या ओव्या वाचता वाचता आनंद येतो की हेच मी जातो, हेच मला म्हणायचं किंवा हाच माझा अनुभव आहे. जसं लाटू महाराजांनी विवेकानंदांना सांगितलं, तू जे बोलतोयस ना ते माझ्या अनुभवाचं आहे, मला तुझ्यासारखं बोलता येणार नाही, पण तू ते जे बोलतोयस ते माझ्या अनुभवाचं आहे, म्हणून माझ्या डोळ्यात अश्रू येत आहेत की अरे हे मला मिळालंय, हे मला कळलेलं आहे, हे मला कळलेलं आहे. असं अनुभवाचं ज्ञान त्याचा. त्यामुळे असं ज्याला मिळालेलं आहे तो सांगतो. म्हणून बद्ध मुमुक्षु साधक आणि सिद्ध. मग सिद्ध पुरुष झाल्यानंतर देखील पुन्हा बोध झाला तरी देखील संत आपली प्रकृती पुन्हा पालटण्याचा प्रयत्न करत असतात. जे एखादा पास झाला असं जरी म्हटला तरी त्याला जर दुसऱ्याला काही सांगायचं असेल, प्रोफेसर असतात, पास जातात, पण त्यांना जर विद्यार्थ्यांना शिकवायचं असेल तर ते पुन्हा अभ्यास करत राहतात का नाही? का अभ्यास करत राहतात? तर जे आपण झालोय ते पुन्हा जर विद्यार्थ्यांना ठसवायचं असेल, आपल्याला पुन्हा वाचन करायला लागतं. ते देखील लेक्चर द्यायला जाताना घरी अभ्यास करतात, वाचतात, डोक्यात ठेवतात आणि जाऊन पुन्हा सांगतात. तसं सिद्ध पुरुष पूर्ण झालेला देखील याच ग्रंथांचं वाचन, चिंतन, मनन करत असतो. त्यामुळे बद्ध मुमुक्षु, साधक आणि सिद्ध या चार अवस्थातून जायचं असतं. आता ध्यानाच्या अंगाने कुंडलिनी हा शब्द एक सारखा येतो. तर वस्तुतः कुंडलिनी हा शब्द भगवद्गीतेत नाही, प्राणशक्ती असा शब्द वापरलेला आहे आणि हा तंत्रशास्त्राचा शब्द आहे. त्या कुंडलिनीमध्ये त्याचं ठिकाण सांगितलेलं आहे मूलाधार चक्राच्या ठिकाणी खाली, आणि तिथून मग ती षटचक्र भेदून वर जायचं आहे. ती षटचक्र आहे ती मूलाधार, स्वाधिष्ठान, मणिपूर, अनाहत, विशुद्ध आणि आज्ञा.
ही 6 चक्र आणि वरचं जे ब्रह्मरंध्र आहे ते 7वं चक्र म्हणतात. चक्र म्हणत नाही त्याला, तिथं पोचायचं आहे आपल्याला. ही षट चक्र आहेत. तर आता तंत्रशास्त्राच्या आणि हठयोगाच्या मध्ये जास्ती या चक्रांना महत्त्व दिलं जातं. आणि म्हणून मूलाधारापासून त्या कसं बसायचं, आसन कसं घ्यायचं, तिथून ती शक्ती जागृत कशी करायची, ती वर कोणत्या मार्गाने न्यायची, हे सगळं हठयोगामध्ये सांगितलं जातं. पण तो हठयोगाचा मार्ग अवघड आहे. तो जर का सद्गुरू समोर नसतील तर काही ना काहीतरी दोष निर्माण होण्याची शक्यता असते. प्रकृतीला सुद्धा काही आजार होण्याची शक्यता असते. कारण औषध जसे झालं म्हटलं ना, तरी औषध जर योग्य पद्धतीनं घेतलं नाही तर ते विषवत ठरतं. तसं हठयोग सुद्धा नीट जर केला गेला नाही तर त्याच्यापासून धोका संभवतो. आणि म्हणून ज्ञानेश्वर महाराजांनी हठयोगाची सगळी प्रक्रिया सांगितली आहे. पण तरी ते जे म्हणतात की कशासाठी हे हवं आहे, राजयोगाने आपल्याला तिथंच जाता येत आहे, तर मग हठयोगाने जाण्याचं कारण नाही आहे. हठयोगामध्ये जास्ती सिद्धी मिळतात म्हणून काही मंडळी त्याच्या मागं लागतात, किंवा दीर्घ आयुष्य मिळतं म्हणून त्याच्या मागं लागतात. पण ह्याला ज्याला तिथं पोचायचं आहे तो म्हणतो दीर्घ आयुष्य काय आणि कमी काय, मला मुकामाला पोचल्याशी कारण, आणि बाहेरच्या रिद्धी सिद्धीशी मला कर्तव्य नाही, मला एकच सिद्धी पाहिजे, नैष्कर्म्य सिद्धी. त्यामुळे बाकीच्या सिद्धीमध्ये तो अडकतही नाही. पण ही कुंडलिनी जी सांगितले म्हणून स्वरूपानंद देखील सांगत की आपल्या खाली 3 चक्राशी आपल्याला काही संबंध नाही. आपला संबंध आहे तो नाभीपासून ब्रह्मरंध्रात. आणि म्हणून तिची जी स्थानं सांगितले आहेत त्या ठिकाणी गेल्यानंतर अनाहत नाद, काही प्रकाश दिसणं वगैरे वगैरे आहे. पण त्या गोष्टीला काही संप्रदायात महत्त्व दिलेलं आहे की प्रकाश दिसणं, बिंदू दिसणं, त्यानंतर अनाहत नाद ऐकू येणं, तर हे येतीलच आपल्याला असं नाही. राजयोगाने जाणाराला हे येतीलच असं काही नाही आहे. पण हे नाही आले तरी त्याच्याशी आपल्याला काही कर्तव्य नाही. आपलं मन निर्विचार राहणं, नो माइंड स्टेट, हे आपल्याला साठायचं आहे. त्यामुळे ते कसं साधेल इकडे आपलं लक्ष पाहिजे. बाकीच्या गोष्टी सगळ्या गौण आहेत. ते प्राणायाम वगैरे सुद्धा, यम नियम आसन प्राणायाम याची सुद्धा फार गरज नाही. ते न करता देखील आपण वर जाऊ शकतो. अर्थात साधनेला लागला की आपोआपच या गोष्टीवर नियंत्रण येतं. साधना खऱ्या अर्थाने करायला लागला म्हणजे मग यम नियम जे सांगितले आहेत, म्हणजे इंद्रियांचं दमन करायला पाहिजे. शम दम असे जे शब्द वापरले ते सुद्धा मनाला शांत ठेवणं आहे, शम आहे आणि इंद्रिय दमन आहे. हे मात्र पथ्य म्हणून आपल्याला काही खातायत काही पितायत असं जर असेल तर साधना होणार नाही. त्यामुळे साधनेमध्ये जर सद्गुरूंच्या कृपेनं ध्यानाची गोडी लागली आणि तो ध्यानाला बसायला लागला तर जशी जशी साधना होईल तसा तसा या बाकीच्या गोष्टी आपोआपच त्याला रिजेक्टच व्हायला लागतात.
त्या नको असंच वाटायला लागतं आणि त्यामुळे सुटतात. पहिल्यांदा प्रयत्नपूर्वक सोडाव्या, पुढे आपोआपच सुटतात. मग त्या सोडण्यामध्ये आपण काही करतोय असं होत नाही, सहजच ते नको वाटायला लागतं, सहजच ते वातावरण नको वाटतं, त्या गोष्टी नको वाटतात, त्या त्याज्य वाटायला लागतात. मग अशा वेळेला मात्र थोडं सावधपणाने साधकाने संसार करून ते करत असल्यामुळे आजूबाजूच्या लोकांचा विरोध न पत्करता थोडे चातुर्याने त्यातून कसं बाहेर पडता येईल ते बघावं, त्या दृष्टीने त्याचा उपयोग होतो. आता आणखीन एक विषय येतो नेहमी याच्यामध्ये, तो चतुर्विध खाणी हा एक शब्द येतो. जे विश्व जे निर्माण झाल्यानंतर चार प्रकारचे प्राणी निर्माण झाले, त्याच्यामध्ये एक उद्भिज, स्वेदज, अंडज आणि जारज असे चार प्रकार आहेत. उद्भिज वनस्पतीतून येणारे पदार्थ आहेत, स्वेदज जे आहेत ते घामापासून येणारे आहेत, अंडज जे आहेत ते अंड्यापासून म्हणजे पक्षी वगैरे येतात ते जे आहेत, आणि जारज म्हणजे मनुष्य प्राणी जो आहे वारेपासून निर्माण होणारा, आणि प्राणी जे आहेत गाय, म्हैस, बैल वगैरे त्यांचं ते. त्यामुळे चार प्रकारचे प्राणी सांगितले आहेत. चार प्रकारच्या खाणीतून हे टांगसाळ सुरू होते आणि ब्रह्मदेव ती टांगसाळ निर्माण करतो आणि इतके हे प्राणी जन्माला येतात, अशा अर्थाने तो शब्द येतो. तो आपण फक्त फार त्याचा विचार करायचं काही कारण नाही. आपण या सगळ्या योनीतून येऊन आता नरजन्माला आलेलो आहोत एवढं लक्षात ठेवायचं आणि त्या दृष्टीनं काय करायचं ते बघावं. चार पुरुषार्थ शब्द येतो, धर्म, अर्थ, काम, मोक्ष. हे चार पुरुषार्थ आपल्याला मिळवायचे. याचा अर्थ आपलं जीवन धर्माच्या पायावर पाहिजे, अर्थप्राप्ती ही प्रामाणिकपणाने केली पाहिजे, त्यानंतर कसा तरी पैसा मिळवणं हे बरोबर नाही. आणि काम याचा अर्थ धर्माला अविरुद्ध, जे धर्माला योग्य असेल तेवढ्याच काम असावा, धर्माला विरोधी असेल तर तो काम आपल्याला अपेक्षित नाही. आणि पोचायचं आहे कुठे तर मोक्षाला पोचायचं आहे. म्हणून धर्माचा पाया, अर्थ आणि कामाचा उपयोग करून मोक्षाला जायचा, याचा अर्थ मी तोच आहे, मी देह नव्हे, मी जीवही नव्हे, या बोधावर जायचं आहे. आणि ते देह असतानाच मोक्ष, देह पडल्यावर नव्हे. त्यामुळे या चार पुरुषार्थ मिळवणं याच्यामध्येच खरा अर्थ आहे. आपल्याला पौरुषत्व ह्याच्यामध्ये चालायचं आहे. आणखीन षडगुण, भगवंत जो आहे तो षडगुणांनी संपन्न आहे, तसा हा भक्त देखील षडगुण संपन्न व्हायला पाहिजे. यशस्वी, औदार्य, ज्ञान, वैराग्य आणि ऐश्वर. त्यामुळे षडगुण हे जे आहेत हे गीतेमध्ये, ज्ञानेश्वरीमध्ये सुद्धा दोन वेळेला आलेले आहेत की हे गुण ज्याच्या जवळ आहेत असा तो भगवंत असं त्यांनी म्हटलेलं आहे.
तर हे गुण जसे जसे आपण भगवत रूप व्हायला लागतो तसे तसे ह्याच्यातले देखील गुण त्या जीवामध्ये यायला लागतात. अशा तऱ्हेनं हे जे काही शब्द आपल्याला नेहमी येतात ते बरेचसे आपण घेतलेले आहेत. आणखीन एक विषय आहे त्याच्यामध्ये नवविधा भक्ती हा एक शब्द येतो. त्याच्यामध्ये श्रवण, कीर्तन, विष्णू स्मरणम, पादसेवनम, अर्चनम, वंदनम, दास्यम, सख्यम, आत्मनिवेदन अशी नवविधा भक्ती सांगितली आहे. या एका वर्षा एक पायऱ्या आहेत. ह्याच्यातला एकच कुठली तरी भक्ती असं नाहीये, एकापेक्षा एक पायऱ्या चढत आत्मनिवेदन याचा अर्थ आत्मसमर्पण करणं, पूर्ण शरणागती पत्करणं, याचा अर्थ जीवानी त्या शिवाशी एकरूप होऊन जाणं आहे. तसं झाल्याशिवाय मोक्ष ज्याला म्हणतात तो होत नाही. त्यामुळे ही नवविधा भक्ती आपल्याला कशी प्राप्त करून घेता येईल हे सांभाळावं. त्यामुळे ह्या शब्दांचा आपण आता जो बघितला हा अर्थ समजला म्हणजे आपल्याला परमार्थाचा कुठलाही ग्रंथ जर वाचायला लागलो तर आपल्याला अडचण येणार नाही. हरिओम तत्सत.